कधी काळी मनोरंजन म्हटलं की आपल्याला फक्त चित्रपटगृह, दूरदर्शन किंवा रेडिओ आठवायचे. पण आज डिजिटल युगात मनोरंजनाची व्याख्या पूर्णपणे बदलली आहे, कारण OTT प्लॅटफॉर्मनी आपल्या दैनंदिन जीवनावर प्रचंड प्रभाव टाकला आहे. तर आता सगळं सोप्या भाषेत सांगायचं झालं तर OTT प्लॅटफॉर्मचा वाढता प्रभाव लोकांवर कसा पडतो, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी तन्वी सुनील, न्यूज अनकटच्या कलारंजनमध्ये आपलं स्वागत करते. OTT म्हणजे ओव्हर the top सेवा. यात इंटरनेटच्या माध्यमातून थेट मोबाईल, TV, laptop किंवा टॅबवर विविध प्रकारचे मनोरंजन पाहता येते. यात चित्रपट, मालिका, वेब सिरीज, थेट सामने, गाणी आणि डॉक्युमेंटरी सुद्धाही समाविष्ट असतात. Netflix, Amazon Prime Video, Disney Plus Hotstar, ZEE5, Sony Live आणि जिओ सिनेमा हे भारतात प्रचलित असलेले काही प्रसिद्ध OTT platforms आहेत. पारंपरिक TV किंवा सिनेमागृहात ठराविक वेळेला कार्यक्रम पाहावे लागतात, पण OTTमध्ये प्रेक्षकांना त्यांच्या वेळेनुसार आणि आवडीनुसार कोणतेही कंटेंट पाहण्याची मुभा मिळते. यामुळे OTTला आजच्या काळात खूप लोकप्रियता मिळाली आहे आणि अनेक जण याचा उपयोग करून घरबसल्या जागतिक दर्जाचे मनोरंजन सुद्धा अनुभवत आहेत. OTT एवढं लोकप्रिय होण्यामागं अनेक कारणं आहेत. पहिलं म्हणजे सुविधा, कुठेही, केव्हाही आणि हवं तितकं कंटेंट पाहता येतं. तर दुसरं म्हणजे स्वस्त सबस्क्रिप्शन, अगदी महिन्याला काहीशा रुपयात प्रचंड कंटेंट उपलब्ध होतात. आणि तिसरं, विविध भाषांमधील सिनेमा आणि मालिका. मराठीपासून ते तमिळ, तेलुगू आणि आंतरराष्ट्रीय कंटेंटपर्यंत सर्व काही यावर पाहता येतं. पण आता पाहूया याचा समाजावर काय परिणाम होत असेल. OTTमुळे चित्रपटसृष्टीत मोठा बदल झाला. आता मध्यम बजेटचे सिनेमे थेट OTTवर रिलीज होतात. प्रादेशिक कलाकारांना जागतिक व्यासपीठ मिळालं. सेन्सरशिप नसल्याने धाडसी आणि वास्तववादी विषय हाताळले जातात. पण सर्वात मोठा बदल म्हणजे प्रेक्षकांची सवय. आता लोक बिंज वॉचिंग करून एका बसण्यातच संपूर्ण सीझन संपवतात. OTTच्या वाढत्या प्रभावासोबत काही समस्या देखील आहेत. खूप जास्त कंटेंटमुळे गोंधळ निर्माण होऊ शकतो. सततच्या स्क्रीनसमोर राहिल्याने आरोग्यावर परिणाम होतो.
अश्लीलता, हिंसाचार आणि अनियंत्रित कंटेंट लहान मुलांसाठी धोकादायक ठरतो आणि अर्थातच चित्रपटगृह किंवा पारंपरिक TV चॅनल्सला तोटा सोसावा लागतो. आगामी काळात 5G, स्वस्त डेटा आणि कृत्रिम बुद्धिमत्ता यामुळे OTT अजून जलद वाढेल. अधिक प्रादेशिक कंटेंट, इंटरॅक्टिव्ह शो आणि गेमिंग सोबत जोडलेला मनोरंजन हे OTTचं भविष्य ठरणार आहे. OTT प्लॅटफॉर्मनी आपलं पाहण्याचं, विचार करण्याचं आणि वेळ घालवण्याचं स्वरूप बदलून टाकलं आहे. हा बदल कायमस्वरूपी आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवणं आवश्यक आहे. तंत्रज्ञानाचा योग्य वापर केल्यास ते वरदान ठरतं आणि अतिवापर केल्यास संकट. OTT प्लॅटफॉर्मचा वाढता प्रभाव लोकांसाठी वरदान आहे की शाप? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा news uncut. Video आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.